सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.
पलूस येथे स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांच्या 5व्या पुण्यतिथीनिमित्त मान्यवरांकडून अभिवादन. पलूस येथे सांगली जिल्हा परिषदेचे माजी सभापती, पलूस शहर स्वाभिमानी आघाडी आणि संग्राम उद्योग समूहाचे संस्थापक स्वर्गीय बापूसाहेब येसुगडे यांची 5वी पुण्यतिथी विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. याप्रसंगी बापूसाहेब येसुगडे स्मृतीस्थळावरती पलूस तालुका कृषी उत्पन्न समितीचे संचालक शामराव धुमके, ज्येष्ठ मार्गदर्शक उद्योजक भैरवनाथ माळी यांच्या हस्ते कोनशिलाचे अनावरण करण्यात आले. संग्राम उद्योग समूहाच्या प्रांगणात बापूसाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करून व पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पलूस कडेगाव विधानसभा क्षेत्र अध्यक्ष निलेश येसुगडे, उद्योजक मंगेश येसुगडे, संग्राम उद्योग समूहाचे कुटुंब प्रमुख ज्योत्स्नाताई येसुगडे, मामासाहेब पवार, सत्यविजय बँकेचे कुटुंब प्रमुख बाळासाहेब पवार, बँकेचे संचालक धोंडीराम अर्जुने, बँकेचे संचालक दिलीप पाटील, औद्योगिक वसाहत सोसायटीचे चेअरमन उमेश पाटील, चौंडेश्वरी पतसंस्थेचे चेअरमन चंद्रदीप बुचडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष हनुमंत कदम, जिल्हा युवक उपाध्यक्ष महेश पाटील, जिल्हा कार्यकारिणी सदस्य कपिल गायकवाड, नागेश येसुगडे, शिवाजी सावंत, संतोष काळे, राष्ट्रवादी जीवन मोरे, पलूस तालुका अध्यक्ष सारंग माने, पलूस शहर अध्यक्ष दिलीप जाधव, पलूस शहर युवक अध्यक्ष धनंजय पुदाले, ओबीसी सांगली जिल्हा उपाध्यक्ष धनाजी कुंभार, जिल्हा सदस्य शरद सिसाळ, निवृत्ती माळी, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष मारुती माने, शहराध्यक्ष विष्णू सिसाळ, संग्राम पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन भरत गोंदिल, संग्राम सोसायटीचे व्हाईस चेअरमन अशोक पाटील, तसेच ज्येष्ठ मार्गदर्शक विलास मोरे, बाळकृष्ण मोरे, मोहन घोरपडे, रामचंद्र पाटील, पोपट नलवडे, आनंदराव पुदाले, साहेबराव पाटील, दिलीप माळी, औद्योगिक वसाहतमधील उद्योजक, पलूस शहरातील व्यापारी, सर्व संस्थेचे संचालक, पदाधिकारी व बापूसाहेबांवर प्रेम करणारे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थितांचे आभार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पलूस शहर अध्यक्ष दिलीप जाधव यांनी मानले.
आमची गरज आहे आणि आम्ही तिकडे येतो. तर नाही म्हणले बापू, प्रोटोकॉल तसा नसतो. आणि मला निलेश भैया ते तिथं आले. योगायोगानं आमचे कुलकर्णी, शेखर कुलकर्णी म्हणून CEO होते त्यावेळेला, तेही तिथं होते. आणि म्हणजे बँकेचा चांगल्या ग्राहकाकडं जाऊन काही गोष्टी आम्ही करायच्या असतात, त्याच्याऐवजी म्हणजे आपण म्हणतो ना की तेच बँकेकडे आले आणि त्या क्षणी आम्ही सांगितलं की ठीक आहे, त्या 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 पद्धतीनं तातडीनं आपण ह्या सगळ्या गोष्टी करूया. आणि जवळजवळ 6 महिने जात होते की ते म्हणायचे की एक वेळ तुम्ही या, आपले सगळे उद्योग बघूया, आपले सगळे उद्योग बघूया. आणि ज्या वेळेला दुर्दैवाने ते गेले आणि संग्राम इथंच मला वाटतं आपण शोकसभा घेतलेली होती, तिथं मी जाहीरपणे सांगितलं की बापूसाहेबांना त्यांच्या निजी उद्योगाची फारशी चिंता नव्हती. कारण सर, आम्ही ज्यावेळेला सगळं बघितलं त्यावेळेला ते त्यांनी सांगितलं की निलेश येऊन तुम्हाला सगळं दाखवेल. आम्ही 3-4 साधारणपणे त्यांचे शॉप्स बघितले आणि त्यानंतर ते तिथं आलेले होते. ते फिरून आम्हाला दाखवून पुन्हा घरी घेऊन गेले. त्यावेळेला त्यांचे उद्गार होते की इतके इतके आता कर्मचारी माझ्याकडे आहेत, कामगार आहेत, साधारणपणे 1000 लोकांना काम द्यायच्या दृष्टीनं माझी वाटचाल सुरू आहे. अशा पद्धतीनं त्यांची एक वेगळी दृष्टी होती, दृष्टिकोन होता. परंतु पलूस नगरीचंच दुर्दैव म्हणायचं किंवा तालुक्याचं दुर्दैव म्हणायचं, हे होणार नव्हतं. परंतु त्यांचं ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी निलेश भाई असतील, मंगेश असतील, वहिनी साहेब असतील, त्यांना मदत करणाऱ्या त्यांच्या दोघांच्या सुविद्य पत्नी असतील, त्या दृष्टीने त्यांची खरोखरच वाटचाल सुरू आहे. आणि 4 वर्ष होऊन गेल्यानंतर सुद्धा खरोखरच सगळ्यांनाच वाटते की बापूसाहेब अजून खूप काळ पाहिजे होते, परंतु ईश्वर इच्छेपुढे इलाज नसतो असं म्हणून, पण त्यांचं 1000 कामगारांना काम देणं हे त्यांचं स्वप्न पूर्ण करणं आणि ते स्वप्न त्यांचं कुटुंब विशेष करून निलेश भैया आणि मंगेश हे पूर्ण करत असताना आपल्या सर्वांचे त्यांना हार्दिक आणि आर्थिक सहकार्य.